कृषी विभागाअंतर्गत नडगाव सोमध्ये जुन्या बांध दुरुस्तीचे काम अंतिम टप्प्यात. शहापूर तालुक्यातील समाविष्ट असलेल्या कृषी विभागाच्या किन्हवली मंडलातील नडगाव सो गावात दिनांक 2 मार्च रोजी शेतीच्या जुन्या बांध दुरुस्तीला सुरुवात झाली होती. सुमारे 80.30 हेक्टर क्षेत्र असलेल्या या गावात दोन गटात शेतीची विभागणी असल्याने या कामाला कृषी यांत्रिकी साहाय्याने जोमाने सुरुवात करण्यात आली होती. सदरचे काम आता अंतिम टप्प्यात आले असून आता काहीच शेतकऱ्यांची बांधदुरुस्ती राहिल्याचे चित्र दिसून येत आहे. तालुक्यात सातत्याने होणारी अतिवृष्टी व इतर बाबींमुळे भात बांधांचे अनेक वर्ष धुपीकरण झाल्याने शेतीच्या उत्पादनावर याचे थेट परिणाम बघायला मिळत होते. फुटलेल्या बांधांमुळे शेतीच्या उत्पादनात विलक्षण घट झाली होती. यामुळे कृषी विभागाअंतर्गत ही बांध दुरुस्ती सुरू केल्याने सर्व गावकरी आज आनंदित झाल्याचे चित्र दिसून येत आहे. संबंधित काम हे जलयुक्त शिवार या योजनेतून करण्यात आल्याने त्याचा फायदा हा जमिनीतील पाणी साठा वाढवण्यासाठी व जमिनीची होणारी धुपण कमी करण्यासाठी केल्याचे दिसून येत आहे. या कामाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थितांपैकी ग्रामपंचायतचे सरपंच जयवंत वाघ, माजी सदस्य गणेश हिलम, कृषी सहाय्यक संदीप पवार, सुधाकर भालेराव, संकेत भालेराव व ग्रामस्थांनी हजेरी लावली होती.